बुलढाणा शहरात पहिल्यांदाच राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक चार जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान एक महिनाभर हा खेळाचा महाकुंभ चालणार आहे. त्यामध्ये व्हॉलीबॉल, कबड्डी, कुस्ती, क्रिकेट या सर इतर मैदानी खेळांचा समावेश असून राज्यभरातील हजारो खेळाडू बुलढाण्यात दाखल झाले आहेत. विविध खेळातील विजयी खेळाडूंवर जवळपास एक कोटी रुपये बक्षिसांची उधळण होणार आहे. अतिशय रोमहर्षक श- खेळांचा थरार हा बुलढाणेकर अनुभवत आहेत. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या प्रयत्नांतून या क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. सातत्याने बुलढाणा जिल्ह्याच्या विकासासाठी कार्यरत असणारे आमदार गायकवाड यांच्या प्रयत्नातून मतदारसंघात सदैव जनहिताचे उपक्रम राबवले जात असल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसत आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
चार जानेवारीपासून बुलढाणा शहरामध्ये राज्यस्तरीय खो खो, कबड्डी, कुस्ती, क्रिकेट, फुटबॉल, अ, मैदानी स्पर्धा या सर्व खेळांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. राज्यभरातून प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी खेळाडू आलेले आहेत आणि अतिशय चुरशीच्या लढती या ठिकाणी सगळ्यांना पाहायला मिळत आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे आयोजन आतापर्यंत इतिहासामध्ये बुलढाण्यामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे आणि खूप खेळाडू या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून या स्पर्धेसाठी अ, अनेक पंच देखील संपूर्ण राज्यातून या ठिकाणी आलेले आहेत. चांगल्या स्पर्धा या होत आहेत. उद्या कुस्तीची रंगतदार स्पर्धा आहे. सगळे हिंद केसरी या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि तीन दिवस हा कुस्तीचा थरार देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हॉलीबॉलचा छत्रपती शिवाजी महाराज चषकाची सुरुवात देखील अठरा पासून पुढे होणार आहे आणि पंचवीस पासून तर पुढच्या चार पर्यंत अ, जवळपास क्रिकेटच्या देखील हेवी टेनिस बॉलच्या स्पर्धा आयोजन केलेलं आहे. एकंदरीत महा एक अ, सर्व खेळांचा महाकुंभ मेळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी आलेल्या सर्व खेळाडूंचा मी या ठिकाणी स्वागत करेन.
बक्षिसांचं स्वरूप कसं राहील?
अ, जवळपास एक कोटी साठ लक्ष रुपयांचं हे नियोजन आहे आणि एक कोटी रुपयापर्यंतची सगळी बक्षिसं त्याच्यामध्ये जाणार आहेत.